गेल्या 3.5 वर्षांपासून उद्धव ठाकरेंसोबत खंबीरपणे उभे असलेले कल्याण डोंबिवली महापालिकेचे माजी महापौर रमेश जाधव यांनी काल शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडला आहे. मात्र गेल्या 3.5 वर्षांपासून ठाकरेंसोबतच ठाकरेंचे शिलेदार माजी महापौर रमेश जाधव यांनी ठाकरेंची साथ का सोडली हे आपण आता त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. आज रमेश जाधव स्वतः आपल्यासोबत आहेत. जाधव साहेब, जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर तुम्ही खंबीरपणे उद्धव ठाकरेंसोबत उभे होतात. याच दरम्यान तुम्ही लोकसभेमध्ये देखील पक्षाच्या आदेशानुसार उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तुम्ही विधानसभेसाठी इच्छुक होतात. संघटनेच्या विविध पदांवर तुम्ही या 3-3.5 वर्षात काम केलं. असं नेमकं काय घडलं की तुम्ही 3.5 वर्षांनंतर ठाकरेंची साथ सोडली?
नमस्कार. गेली अनेक दिवसापासून या ठिकाणी माझ्या प्रभागात आहे, माझ्या आजूबाजूचे सगळे जे मंडळी आहेत त्यांचे विविध प्रकारची कामं सरकार दरबारी होती आणि वार्डात देखील डेव्हलपमेंटच्या नावाने म्हणजे गेली 5 वर्ष झाले निवडणुका नाहीत, पण या ठिकाणी काम करताना मोठी अडीअडचण निर्माण होती, कारण निधीची कमतरता बऱ्याच ठिकाणी जाणवत होती. त्यामुळे मला माझ्या प्रभागाच्या विकासासाठी आणि शासकीय कामात आपली जी दिरंगाई होते त्या दिरंगाईला सामना करावा आणि वर शासन देखील सेना भाजपचा असल्यामुळे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हे असल्यामुळे या भागातील लोकांचे काम त्यांच्या पक्षात गेल्यामुळे लवकरात लवकर होईल हे डोक्यात बाळगून मी त्या ठिकाणी गेलेलो आहे.
एकंदरीतच आपण मगाशी बोलला त्या दरम्यान उद्धव ठाकरेंच्या अवतीभोवती जे लोक आहेत ते साहेबांपर्यंत पोहोचून देत नव्हते, तशी एक खंत तुम्ही बोलताना व्यक्त केली होती. नेमकं काय प्रकार घडला होता, काय किस्सा होता?
मला उद्धव साहेबाबद्दल काही म्हणजे त्यांच्याबद्दल काय बोलायचं मला आवश्यकता नाही आणि मी त्यांच्यावर माझी काही तक्रारही नाही. परंतु ज्या ज्या वेळी आम्ही तक्रारी कुठल्या बाबतीत करतो, कुठल्या पदाच्या बाबतीत करतो, तर त्या पदाचे ज्या कारवाई व्हायला पाहिजे त्याबाबत कधी झालेली नाही. कारण बऱ्याच वेळा मी बऱ्याच अंशी मी वर्धा जिल्ह्याचा पण संपर्क प्रमुख होतो, त्याचा आता मी राजीनामा दिलेला आहे. मी वर्धा जिल्ह्यात पण बऱ्याच ठिकाणी फिरलो, त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत, त्यांच्या तक्रारी आहेत, त्या तक्रारी देखील वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जे पदाधिकारी मी त्या ठिकाणी नेमले होते त्यांना देखील आजूबाजूच्या लोकांनी त्यांना स्थगिती दिली. त्यामुळे माझं मन थोडं नाराज झालं, कारण आपण संघटनेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं काम हो ही इच्छा बाळगून आपण त्या ठिकाणी जातो. आता वर्धा या ठिकाणी जाताना जवळजवळ 1.5 दिवस जाण्यात 1.5 दिवस येण्यात होत होतो, तरी त्या ठिकाणी आम्ही स्वखर्चाने जाऊन सगळ्या कार्यकर्त्याच्या भेटीगाठी घेऊन या पदाचे आणि तक्रारी ऐकून घेतो. पण त्या पदाधिकाऱ्यांच्या तक्रारीची दखल जर घेतली गेली नाही तर त्याचा रोष सगळ्या संपर्क प्रमुखावर येतो आणि त्यामुळे तिकडचं देखील वातावरण संपर्क प्रमुखाविरुद्ध हे साहेब आलेत नवीन तर इथं काय करू शकत नाही, काय करू शकत नाही, पण त्यांना इकडची परिस्थिती माहीत नाही. त्यामुळे मला माझं मन नाराज झालं आणि मी या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला आहे.
ठाकरेंसोबत कधी काही बोलणं झालं होतं का तुमच्या पक्षप्रवेशाआधी, किंवा तुम्ही आत्ता जे वर्ध्याचं बोललात, इव्हन कल्याण पूर्व मतदारसंघाची पण जबाबदारी आपल्याकडे होती, काही या संदर्भात तुम्ही ठाकरेंसोबत कधी काही चर्चा झाली होती?
मी बऱ्याच वेळा साहेबांशी बोललो, साहेबांनी पण सगळं ऐकून घेतलं. पण या ठिकाणी हे करताना त्यांनी इथल्या संपर्क प्रमुख आहेत गुरुनाथ खोत आहेत, ते त्यांच्याकडे जाण्याचा सल्ला मला दिला. आता मी जेव्हा सांगतोय तेव्हा माझ्या मनातून मी त्या ठिकाणी सांगत होतो, त्याची दखल घेतली गेली असती तर ही वेळ माझ्यावर आली नसती.
साहेब, एकंदरीत प्रवेश केलात जवळपास 3.5 वर्षानंतर तुम्ही पुन्हा शिंदेसोबत आता काम करत आहात. काय आश्वासने मिळाली तुम्हाला प्रवेशादरम्यान आणि तुमचं पुढचं विजन काय असणार आहे?
मी आश्वासन किंवा कुठल्या लालचेने त्या ठिकाणी गेलेलो नाही. केवळ माझ्या वार्डात आहे कल्याण पूर्वचा डेव्हलपमेंट या ठिकाणी व्हावं, कारण खासदार श्रीकांत शिंदे यांनी या भागात खरोखर जरी आम्ही तेव्हा विरोधात होतो पण हे असताना श्रीकांत शिंदेचं काम खरोखर आपण जर बघितलं तर निश्चित चांगलं आहे आणि त्या पाठीमागेच जसं का विकासाचे कामं असतील त्या पाठीमागे जनता असते. मला प्रत्येक वेळी लोकं मला बोलत होती, साहेब तुम्ही तिकडे जा तर आपली कामं होतील, परंतु मी त्या ठिकाणी तेव्हा जाण्याचा माझी कधीच विचार मी केला नाही. खासदारकीच्या टायमाला असो, आमदारकीच्या टायमाला असो, पक्षाची जी लोकं होती त्या पक्षाच्या माध्यमातून मी काम करत गेलो आणि आज एक आपल्या भागातील लोकांचा विकास व्हावा, आपल्या भागातील एरियाचा विकास व्हावा याकरता मी आज शिंदे गटात प्रवेश केलेला आहे.
ते महापौरपद भूषवलं आहे तुम्ही, यंदा पुन्हा संधी मिळाल्यास काय विजन असणार आहे तुमचं?
आता बघू, मी बोललो तर आहे, पण जर संधी मिळाल्यास निश्चित त्याचा चांगल्यात चांगला उपयोग कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी मी करणार आहे.
आत्ता तुम्ही महायुतीसोबत आहात, सध्याची जी परिस्थिती आहे तिथे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत, किंबहुना काही ठिकाणी ते एकत्र येऊन त्यांच्या बैठका देखील सुरू झाल्यात. काय वाटतं तुम्हाला, हे ठाकरे बंधू एकत्र आले तर काही फरक पडेल?
काय तो थोडा बहुत फरक पडणार आहे, बाकी एवढा काय मला वाटत नाही, कारण ही युती अगोदर जर झाली असती 5 वर्षापूर्वी तर निश्चित या ठिकाणी मोठा बदल दिसला असता, कारण फूट पण एवढी पडलेली नसती पक्षामध्ये. त्यामुळे आता जरी युती झाली तरी एवढा बदल मला काय वाटत नाही होईल म्हणून.
अपेक्षित काय विकास कामं आहेत तुमच्या आता?
आमच्या कल्याणपूर्व भागात अनेक डेव्हलपमेंटचे प्रकल्प रखडलेले आहेत. उड्डाणपुलाचा प्रकल्प आहे. आमचा मेन खडेगोलवली जो नाला आहे तो दरवर्षी पुराच्या पाण्यामध्ये त्याला वेढा घातला जातो. मी त्या ठिकाणी जवळ 10 वर्षापूर्वी नाल्यामध्ये बसून उपोषण केलं होतं आणि ते नाल्याचं काम वालधुनी नदी प्राधिकरणाकडे पाठवलं होतं, परंतु अद्याप ते काम झालं नाही. माझी पहिली हीच मागणी आहे का या कामाचा पाठपुरावा करून श्रीकांत शिंदे खासदारांकडून व्हावा आणि लवकरात लवकर हे काम व्हावं, जेणेकरून आमच्या भागातील या लोकांना पुराचा फटका बसू नये.
साहेब, एकंदरीतच ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख होते, त्यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला आहे. आज तुम्ही स्वतः काल शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे डॅमेज कंट्रोलसाठी कल्याण डोंबिवलीचा दौरा करणार असल्याची माहिती आहे. काही फरक पडेल त्यांच्या दौऱ्यानंतर?
आम्ही बऱ्याच वेळा साहेब त्यांना बोललो होतो लोकसभेच्या इलेक्शननंतर, साहेब तुम्ही कल्याण डोंबिवलीचा दौरा करा, कारण बरीचशी मंडळी आपल्यातून गेलेली आहेत, पण त्यांना धीर देण्यासाठी आपण जर या ठिकाणी आलात तर निश्चित त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. परंतु आता आजची परिस्थिती काही माहीत नाही, त्यांचा दौरा अद्याप तर मला वाटतं ठरलेला नाही.
फरक पडेल काही त्यांच्या दौऱ्याने सध्याच्या परिस्थितीमध्ये? कारण बहुतेक पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंची साथ सध्या सोडली आहे. शिवसेना शिंदे गटाकडे काही बहुतेक पदाधिकारी गेलेत, उरलेले भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. काही फरक पडेल त्यांच्या दौऱ्याने?
आता त्याबद्दल काही मला
हा डॅमेज कंट्रोल उशिरा होतोय असं वाटतं का?
हा तो लवकर करायला पाहिजे होता आणि म्हणजे जर लवकरात लवकर त्यांनी जर भेट दिली असती तर निश्चित त्याचा फायदा झाला असता.
एकंदरीतच हे होते रमेश जाधव यांनी स्पष्टपणे तोच आरोप पुन्हा एकदा केला आहे की ते प्रत्येक वेळेला उद्धव ठाकरेंकडे समस्या घेऊन गेलो, मात्र माझी एकही समस्या त्यांनी ऐकून घेतली नाही. त्याच नाराजीतून त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला.